मत्तय शुभवर्तमान सव्वीसवा अध्याय, वचन एकेचाळीस. तुम्ही परीक्षात पडू नाही म्हणून जागृती राहा व प्रार्थना करा. आत्मा उत्सुक आहे खरा, पण देह अशक्यता आहे. येशू आपल्या शिष्यांना म्हणतो, येणारा जो संकट आहे, येणारी जो परीक्षा आहेत, येणारी जे समस्या आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये पडू नाही, प्रार्थना मध्ये जागृती राहा. दानियलचे पुस्तक पहिल्या अध्यायामध्ये दानियल राज दरबारमध्ये काम करणारा व्यक्ती होता. दानियल हा नित्यक्रम तीन टाइम प्रार्थना करत होता. तीन टाइम प्रार्थना करणारा व्यक्ती होता तो दानियल होता. जॉब करत होता, नोकरी करत देखील आणि परमेश्वर देखील देवाला देखील वेळ देत होता आणि देवाचा भय धरणारा व्यक्ती होता. कोण? दानियल. दानियल कोणी बी आलेत त्या दृष्टांताचे अर्थ दानियल सांगत होता, त्या स्वप्नाचे अर्थ दानियल सांगत होता. कारण दानियल प्रार्थना करणारी व्यक्ती होता आणि देवाचे आत्मा दानियलच्या द्वारे काम करत होता. बायबलमध्ये अजून एक व्यक्ती आहे, कर्नेलियस नावाचा व्यक्ती. प्रेषित कृत्य दहा अध्यायामध्ये तो सहपरिवार सहकुटुंब तो नीतिमान होता आणि देवाचा भय धरणार होता आणि तीन टाइम प्रार्थना करणार होता की एक चांगल्या पोस्टवर एक चांगला अधिकारी व्यक्ती होता. कोण? कर्नेलियस. आणि तरी परमेश्वराचा प्रार्थना करणार होता आणि देवाला वेळ देत होता. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ आणि प्रार्थना करणार होता. कोण? कर्नेलियस नावाचा व्यक्ती आणि दानियल. प्रिय देवाच्या लेकरांनो, तुम्ही कोणी असाल, तुम्ही प्रार्थना, जिथं प्रार्थना चालू आहे, प्रार्थना हा सर्वांसाठी आहे. देवाच्या चर्च, देवाचं भवन हे सर्वांसाठी उघडं आहे. आज जर खूप समस्या असेल, कुठल्या परिस्थिती असेल, जर देवाचे दास किंवा लोक तुमची प्रार्थना करतील, देवा तुमचे परिवार, तुमच्या कुटुंबामध्ये प्रभू काम करेल. प्रिय देवाचे लेकरांनो, जर तुम्ही प्रभूच्या भय धरणार असाल, प्रभू जर तुम्हाला माहिती असाल, ते पहिला प्रेम आठवण करा की प्रगटण्याचे पुस्तक. आज काही लोकांना प्रार्थना मन लागत नाहीये, लोक चुकीच्या गोष्टीत मन लागायले, देहाच्या गोष्टीकडे मन लागायले. सैतान प्रार्थनाकड आमच्या मन हटवलेलं आहे, वचनाकड आमचे मन हटले गेले, देहाच्या गोष्टीकडे मन लागलेले आहे. तर आज जर तुमची जुना असं देखील तर पहिला प्रेम आठवण करा की सुरुवात तुम्ही वेळेवर प्रार्थना जात होते, वेळेवर तुम्ही देवाची भक्ती करत होते आणि आता तुम्ही थकलेला आहेत, मला प्रार्थना होत नाहीयेत, मला बायबल वाचतात देखील, पण चुकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. फेसबुकमध्ये घंटो बसतील, इंस्टाग्राममध्ये घंटो घंटो बसतील, पण देवाची प्रार्थना वेळच नाहीये. येशू हा सर्वांसाठी आले. जर आज तुम्ही समस्येमध्ये असाल, परिस्थितीमध्ये असाल, देवाचे लोक तुमच्यावर प्रार्थना करतील. जिथं प्रार्थना जा, प्रभू करू तुम्हाला आशीर्वाद कराल आणि देव तुम्हाला सहाय्य करणार परमेश्वर आहे.